मित्रांनो, माझ्या आयुष्यात ज्या काय उलथापालथी घडल्या आहेत त्याच्याबद्दल मी तुमच्यासमोर माझी मतं ठेवतो आहे, माझी विचार मांडतो आहे, मी संवाद साधतो आहे. आणि संवाद कोणाशी साधतो आहे हे आता समजलं आहे सर्वांना. मित्रांनो, हा जो माझा काय उपक्रम आहे, हा जो माझा काय खटाटोप आहे, तो फक्त आणि फक्त संवाद साधण्याचा आहे. माझे विचार, माझं मनोगत, माझे विचार, माझं मनोगत त्यांच्यापर्यंत पोचवण्याचं आहे. त्याच्यातून शेवटी त्यांना काय कळते काय नाही कळते हा याचा त्याचा प्रश्न आहे. नमस्कार मित्रांनो, बोलायचं तरी काय, बोलायचं काय, मी आणि माझा संघर्ष. मी आपला मित्र राजेश वासंती सबाजी केळुसकर. मित्रांनो, माझ्या आयुष्यात ज्या काय उलथापालथी घडल्या आहेत त्याच्याबद्दल मी तुमच्यासमोर माझी मतं ठेवतो आहे, माझी विचार मांडतो आहे, मी संवाद साधतो आहे. आणि संवाद कोणाशी साधतो आहे हे आता समजलं आहे सर्वांना. मित्रांनो, हा जो माझा काय उपक्रम आहे, हा जो माझा काय खटाटोप आहे, तो फक्त आणि फक्त संवाद साधण्याचा आहे. माझे विचार, माझं मनोगत, माझे विचार, माझं मनोगत त्यांच्यापर्यंत पोचवण्याचं आहे. त्याच्यातून शेवटी त्यांना काय कळते काय नाही कळते हा याचा त्याचा प्रश्न आहे. त्यांना कुठेही प्रश्न पडू नये म्हणून मी हा एक आज विषय मांडतोय. त्यांच्या मनात एक प्रश्न निर्माण झाला असेल, त्या लाखो करोडाच्या वार्ता करतोय, एवढी मोठी प्रॉपर्टी आहे, एवढ्या मोठ्या गोष्टी आहे, एवढा मोठा प्रोजेक्ट आहे, हा कुठून आणला, कुठून पैसा आणला? रॉकेट सायन्स नाही मित्रांनो. एक तर तुमच्याकडे इच्छाशक्ती हवी, सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे इच्छाशक्ती हवी, तर तुम्ही ते साध्य करू शकता. दुसरं, तुमचं तसं रिलेशन हवं, तशी नातेसंबंधी हवी. आणि मित्रांनो, मी ती जोपासलेली आहे. हे जे काही सर्व मोठ्या मोठ्या गोष्टी करतोय ना, त्याच्या मागे माझे रिलेशन्स आहेत मार्केटमध्ये, बाजारामध्ये, जे मी कित्येक वर्षापासून बनवलेले आहेत आणि ते जोपासले आहेत. मित्रांनो, हा जो पैसा उभा केला ना, हे जे काय मी प्रकल्प राबवतोय, ज्या काही गोष्टी करतोय, प्रॉपर्टींच्या, जमिनींच्या ज्या गोष्टी करतोय, त्याच्या मागे जे काय मी पैसा उभा केला तो माझ्या एका रिलेशनमधून केला. मित्रांनो, 2 नंबरचे माझा एक जो मित्रपरिवार आहे आजही आहे. 2 नंबरचं म्हणजे 2 नंबरचा धंदा नाही करत ते, ड्रग्स विकत नाही, म्हणजे 2 नंबरचे पैसे म्हणजे काळा पैसा हा ते मार्केटमध्ये त्यावेळी फिरवत होते.
फक्त काळाच पैसा नव्हे, फक्त कॅशच नव्हे, तर ऑनलाईनही पैसे ते देत होते, बाजारामध्ये फिरवत होते. त्यांच्याशी माझा चांगला संबंध आहे, चांगली माझी मैत्री आहे आणि ती काही कारणानुसार त्यांच्यासाठी मी कधी उभा राहिलो आहे, काहीतरी त्यांच्यासाठी मी पण काहीतरी केलेलं आहे, कुठल्या तरी प्रसंगातून, कुठल्या तरी ह्याच्यातून. असं आपोआपच एखादी गोष्ट घडत नाही, आपोआपच असं एखादा नातेसंबंध उभा राहत नाही, आपोआपच असं एखादं रिलेशन उभं राहत नाही. माझ्या आईवडिलांचे आशीर्वाद माझ्या मागे उभे आहेत, माझ्या समर्थांचा आशीर्वाद माझ्या मागे उभे आहे, त्याच्यातून हे सर्व घडलेलं आहे. त्यांच्यासाठी मी बरंच काही केलेलं आहे. आता तो विषय माझ्यासाठी महत्त्वाचा नाही आहे. कसं काय केलं, काय नाही केलं, कसे काय रिलेशन बनवले, हा विषय महत्त्वाचा नाही आहे, पण आहे. आणि त्या रिलेशनमधून हे जे काय मी उद्योग चालवलेत, हे काय केलेत, त्याच्यानंतर एखादी गोष्ट आपण निर्माण केल्यानंतर, एखादा प्रकल्प सुरू केल्यानंतर, इनिशियल रक्कम उभी केल्यानंतर, ते सुरू केल्यानंतर मार्केटमधून, बाजारामधून अनेक मार्ग आपल्यासाठी उपलब्ध होतात आणि तसे ते होत गेलेत. आणि मी एक एक गोष्ट करत गेलो. सुरुवातीला मी लिटिगेशनच्या प्रॉपर्ट्यामध्ये हात घालत होतो, त्याच्यावरती काम करत होतो. सुरुवातीला मी जे काम माझं चालू झालं रिअल इस्टेटमध्ये, ते काम कोणतं होतं तर इंटेरियर डिझाईन आणि डेकोरेशन. त्याच्यामध्ये मी काही लाखो रुपये कमवले होते आणि ही माझी सुरुवातीची आमदनी, सुरुवातीचं माझं हे झालं, काय म्हणतात त्याला, त्या ह्याच्यात मुद्दल झाले त्या कामामध्ये मी लावण्यासाठी. आणि त्यानंतर हळूहळू हे जे काय माझे रिलेशन्स आहेत त्यांचा मी वापर करत गेलो. मित्रांनो, पाम बीच रोडवरती एक प्रॉपर्टीमध्ये मी इन्व्हेस्टमेंट केली आणि ते इन्व्हेस्टमेंट करताना मग मला कोणतरी मार्गदर्शन करणारा, ज्याला न्यायालयीन माहिती आहे, ज्याला कायद्याची माहिती आहे, ज्याला कायद्याचे नियमांची अभ्यास आहे, अशा व्यक्तीला सोबत घ्यायचं असं ठरवलं मी. आणि प्रशांत भट म्हणून एक व्यक्ती, माझा मित्र, याला मी सोबत घेतलं आणि आम्ही दोघांनी मिळून ही प्रॉपर्टी आम्ही काय केली, मिळवली. त्याच्यामध्ये इन्व्हेस्टमेंट केले. पैसे इन्व्हेस्टमेंट मीच केलेत, त्यांचं इन्व्हेस्टमेंट एवढंच होतं की ते इतर गोष्टीमध्ये ते मला मदत करतील, त्यांचा मला सहकार्य असेल, असा उद्देश होता, म्हणून त्यांना मी सोबत घेतलं होतं. मित्रांनो, ह्याची माहिती माझ्या पत्नीलाही आहे. ती त्यांना भेटलेली नाही, पण तिने त्यांचं नाव ऐकलं असेल माझ्या मुखातून.
कारण तो प्रसंग कधी आला नाही भेटीगाठीचा. पण माझ्या कुटुंबातील एका सदस्याची त्या व्यक्तीशी भेटसुद्धा झालेली आहे एका व्यवहाराच्या संदर्भात. मित्रांनो लक्षात घ्या. असो, तो 61 एकर 20 गुंठ्याचा प्लॉट, त्याच्यामध्ये पाम बीच रोड गेलेला आहे, त्याच्यामध्ये ती रेल्वे गेलेली आहे पनवेलला जाणारी, म्हणजे वाशी स्टेशन, वाशी, बेलापूर, वैरगे, सीवूड जे रेल्वे स्टेशन आहे ते त्याच्यामध्ये येते, त्या प्लॉटमध्ये येते. त्याचा FSI सुद्धा आम्हाला मिळणार होता. त्या जो पाम बीचचा रोड गेला त्याचाही FSI आम्हाला मिळणार होता. ती एका गरजूमंद व्यक्तीकडून, त्याच्याकडून आम्ही ती घेतली होती. त्याला काही रक्कम देऊन त्याच्याशी ॲग्रीमेंट करून सर्व राईट्स त्यांचे आम्ही आमच्याकडे घेतले होते, सगळं मालकी हक्क आम्ही त्यांच्याकडे घेतलं होतं. त्याच्यामध्ये लिटिगेशन म्हणजे काय आहे तर सिडकोचे पैसे भरायचे आहेत, आणखीन अन्य काही गोष्टी आहेत त्याच्यामध्ये पैसे भरायचे आहेत. म्हणजे थोडक्यात नगर विकासाचे जे कार्यालयाचे जे तिथलं जो काय त्यांचे हे असतील फीज त्यांच्या, त्या सर्व भरायचे आहेत. त्याच्यामुळे ती जागा पडू नये, ते जोपर्यंत पैसे भरले जात नाहीत, जोपर्यंत ते क्लिअर केले जात नाहीत तोपर्यंत ती त्या जागेवरती कोणी काही करू शकणार नाही. त्याच्यात ती अडचण निर्माण झाली होती आणि अशा अडचणीत असलेली गोष्ट आम्ही ती विकत घेतली, कारण त्याला त्या मालकाला पैशाची आवश्यकता होती, त्याची आम्ही गरज पूर्ण केली त्यावेळेला, त्याच्याशी व्यवहार केलेत. असो मित्रांनो, त्याच्यावरती आता जास्त मी डिटेलमध्ये जात नाही. अशा प्रकारे ती गोष्ट मिळवली. मित्रांनो लक्षात आलं. त्याच्यानंतर रिडेव्हलपिंगमध्ये उतरलो. जुन्या बिल्डिंगमध्ये डेव्हलपिंग करायची, ते एक विषय करता करता मी ह्याच्यामध्ये आलो, डेव्हलपिंगमध्ये आलो. आणि डेव्हलपिंग करताना मी एक झोपडपट्टी पुनर्विकास याचा प्रकल्प हातात घेतला. तो 2010च्या आसपास त्याच्यावरती मी काम करत होतो. पण मग आई आजारी पडली, सर्व त्या गोंधळ घडला, त्या सर्व ह्याच्यामध्ये त्याला वेग नव्हता. पण 2014मध्ये त्याला मी मूर्त स्वरूप आणलं. त्याच्यानंतर बऱ्याचशा घटना घडत गेल्या माझ्या आयुष्यात. आई गेल्यानंतर एका वर्षभरानंतर त्याचा उल्लेख मी केलेलाच आहे. मित्रांनो लक्षात आलं का?
2014मध्ये तो लॉन्च केला, सुरुवात केली. 2015पर्यंत काही अंशी तो मी सुरू एका स्टेजवर आणला. नंतर त्याच्यात फायनान्सचा अडचण आली, कारण 5-25 करोड त्याच्यात गुंतवले होते. पुढचे पैशाची सोय होईना, मग तो एक गोंधळ निर्माण झाला. ज्या आम्हाला साथ देणार होता त्याने हात वर केलेत, त्याने पाठ फिरवली आणि आमचा तो प्रोजेक्ट, आमचा तो प्रकल्प थांबला. तो पार्टनरशिपमध्येच आहे मित्रांनो, लक्षात घ्या, तो थांबला. आणि हे घडायला कारण का, त्याचवेळी तो झाला असता, पण माझी आई आजारी पडली तो एक काळ, आणि त्यानंतर जे काय माझ्या वैवाहिक जीवनामध्ये ज्या अडचणी निर्माण झाल्या, जे काय प्रसंग निर्माण झाले, जे साथ मला हवी होती माझ्या पत्नीची, आई गेल्यानंतर 2010मध्ये एक वर्षानंतर जे काय उलटसुलट गोष्टी घडल्या, तिला मी तेवढी सांगत होतो, समजवत होतो की आता आपण तू, मी आणि माझी आपली मुलगी यांच्यापुरत्याच मर्यादित राहूया. पण त्याचा अर्थ तिने वेगळा लावला, तिचा अर्थ त्यांनी वेगळा लावला. कोणाशी संबंध ठेवायचे नाहीत आता तरी, काही वर्ष तरी, एकदा आपण स्टेबल होऊया, एकदा स्थिर होऊया. अस्थिरता आपल्या आयुष्यात आहे. जर त्यावेळेला तिने मला साथ दिली असती, समजून घेतलं असतं, तर आज जी वेळ माझ्यावरती आलेली आहे, ज्या वेळेतून, ज्या प्रसंगातून मी गेलो आहे, ते प्रसंग उद्भवले नसते. त्याच दरम्यान मग मी तिची एक मनाची मन शांत व्हावं म्हणून मी ते जेवणाचा विषय चालू केला होता, टिफिन चालू केले होते. आणि नंतर काय सगळं विचित्र घडत गेलं. तिची साथ हवी होती मित्रांनो मला, आणि ती साथ जर मिळाली असती तर हे प्रसंग ओढवले नसते. मी तिला सर्व समोर ठेवलं नव्हतं का, जर काय समोर ठेवलं आहे, सगळं जर मांडलं आणि जर ते अस्तित्वात नाही आलं, काय गडबड झालीच, काय नुकसान झालं, तर तिचंही मन दुखवेल, ती निराश होईल. मित्रांनो, मी जे काय करतो ना, ते एका स्टेजला आले येईपर्यंत मी कोणाबरोबर ते शेअर नाही करत. का नाही करत? तर मला कोणालाही दुःख द्यायचं नाही आहे, कोणाच्याही मनाला मला त्रास द्यायचा नाही आहे. जे काय असेल त्याच्या चांगल्या वाईट गोष्टी ते मी स्वतः झेलतो आणि झेलायची मी तयारी ठेवलेली आहे. त्यामुळे मी कोणालाही त्याच्यामध्ये इन्व्हॉल्व नाही करत त्या विषयामध्ये. अगदी माझं शिक्षण मी ज्यावेळी घ्यायचं ठरवलं तेव्हा माझ्या वडिलांनाही माहिती नाही, माझ्या घरातल्यांना माहिती नाही मी किती शिकलो आहे, किती डिप्लोमा आहेत, किती डिग्री आहेत किंवा काय आहे. त्याचा उलगडा कधी झाला तर जेव्हा मी लग्नाला उभा राहिलो, वडील लग्नासाठी माझी बोलणी करायला गेले त्यावेळेला त्यांना उलगडा झाला, त्यांना ती माहिती मिळाली. असो मित्रांनो, परत त्यांनी कधी मला विचारलं नाही तू काय करतोयस, तू 10वी पास झालास की नाही, तू कसा झालास, त्यांच्या समोरच होतं ना. त्यांनी कधी विचारलं नाही, मी कधी सांगितलं नाही.
तसाच हा विषय आहे व्यवसायाबद्दल. मित्रांनो, हे त्यावेळी जर माझ्या पत्नीने माझ्या मागे उभी राहिली असती, माझ्यावर विश्वास ठेवला असता, ठाम विश्वास राहिला असता, तर ते तिला कळलं असतं. पण असो मित्रांनो, त्या काळामध्ये तर मी विक्रम सावंतचा उल्लेख केलेला आहे. त्या नीच माणसाला मी ही गोष्ट सांगितली होती, कारण तो माझ्या पत्नीशी बोलत होता त्यावेळेला, तिच्याशी संवाद साधत होता, तिच्याशी त्याचे संवाद होते. कदाचित तो तिच्याशी बोलेल, तिला सांगेल. त्याला मुद्दामून मी त्याच्याकडे एक प्रस्ताव ठेवला होता की मला जरा फायनान्स मिळवून दे, तुझ्याकडे कोण असेल ओळखीचा. मग तो मला ठाण्याला घेऊन गेला होता एका ठिकाणी. मला तो देईल याचा काय भरोसा नव्हता, पण एक चला, एक त्याला फक्त निमित्त काय होतं तर तो माझ्या पत्नीपर्यंत माझे विचार पोचवेल, काहीतरी करतोय मी सांगण्यापेक्षा, मुद्दाम सांगण्यापेक्षा, कारण ती तसं विश्वास ठेवण्याच्या मनस्थितीत त्यावेळी नव्हती. पण तसं घडलं नाही, त्याने त्याचे गैरफायदे घेतले. मित्रांनो लक्षात घ्या, आणखीन फितवण्याचा प्रयत्न केला, आणखीन मन कलुषित केलं. त्याला मी सोडणार नाही आहे. त्याचं काय करायचं मी सर्व तयारी करून ठेवलेली आहे. त्याचा इतिहास, भूगोल, नागरिकशास्त्र सर्व काढून ठेवलेलं आहे. त्याला कुठे पोचवायचं, कसं पोचवायचं हे मी पूर्ण तयारी करून ठेवलेली आहे. फक्त माझ्या मुलीची मी प्रतीक्षा करतो आहे, कारण मुलीने माझ्याकडनं वेळ घेतलेला आहे. बाबा मला काहीतरी माझ्या आईशी संवाद साधायचे आहेत आणि त्यानंतर तुम्हाला काय करायचं ते करा. असो मित्रांनो, तर आता तो विषय माझ्यासाठी महत्त्वाचा नाही आहे. तर माझ्या पत्नीने माझ्यावरती विश्वास ठेवला नाही आणि मग जे काय प्रसंग येत गेले त्याच्यामुळे नंतर मी डामाडोल होत गेलो, मी अस्थिर होत गेलो. मित्रांनो, त्यानंतर 2016मध्ये नोटबंदी झाली आणि परत मोठा प्रश्न उपस्थित झाला. नोटबदली झाली, नोटबंदी नाही, नोटबदली झाली. ज्या 1000-500च्या नोटा आहेत त्या चलनातून निघून गेल्या. त्याचे 2 नंबरचे पैसे म्हणजे कॅशमध्ये पैसे आम्हाला मिळणार होते त्या दरम्यान, पण ते बंद झाल्यानंतर प्रश्न उपस्थित झाला. नाहीतर तो जो आमचा प्रोजेक्ट आहे तो पुढे सरकला असता. असो, मी नरेंद्र मोदीजींना दोष देत नाही आहे. ही गोष्ट घडली, चांगली घडली, जनहितासाठी घडली, समाजासाठी घडली आहे. मित्रांनो, त्यावेळी जो मी तिथे रेट लावला होता तो 40-45 हजाराचा होता. म्हणजे आम्ही सरळ सरळ लुटून खात होतो आणि मी मान्य करतो, जे बिल्डर लॉबी आहे ना ते लुटून खात होते सामान्य ग्राहकाला, त्यात मीही सुद्धा होतो. म्हणजे प्रोजेक्ट जर पूर्ण झाला असता आणि ते मी जर सर्व विकलं असतं तर मी सुद्धा एक लुटारू ठरलो असतो. असो, चांगल्या गोष्ट घडली, जे घडते ते चांगल्यासाठी घडते. मी सद्गुरूचे आभार मानतो. माझ्याकडून एखादा माझा ग्राहक लुटला गेला नाही, बर्बाद झाला नाही. पण त्या काळात माझ्या पार्टनरनी काही बुकिंग केली होती त्या किमतीमध्ये. असो मित्रांनो, तो विषय महत्त्वाचा नाही आहे. आणि ही जर गोष्ट तिने बरोबर साथ दिली असती तर ह्या सगळ्या प्रसंग, ह्या अडचणी निर्माण झाल्या नसत्या. कारण माझं मन स्थिर नव्हतं. मी पूर्णपणे माझ्या त्या प्रकल्पामध्ये, त्या व्यवसायामध्ये, त्या प्रोजेक्टमध्ये लक्ष देऊ शकत नव्हतो. कारण तिला कुठेतरी सांभाळून घ्यायचं होतं, तिला कुठेतरी सांभाळून घ्यायचं होतं, कुठेतरी तिला समजावून घ्यायचं होतं. सतत मी 3 वर्ष प्रयत्न केले. जे काय आमच्यामध्ये अनबन सुरू झालं, वाद निर्माण झालेत, भांडणं सुरू झालीत, 3 वर्ष मी तिला समजावून घेतलं, सांभाळून घेण्याचा प्रयत्न केला, पण ती थांबली नाही. कारण तिचा भाऊ, एका भावाने हस्तक्षेप केले. कारण त्याने हेच घेतलं होतं, एक प्रतिज्ञाच केली होती की ह्याचा संसार होऊ देऊ नये, याचा संसार होऊ देऊ नये, होऊ द्यायचा नाही. मित्रांनो लक्षात घ्या, सख्खा भाऊ. एकतर भावाकडे मी हा माझा विषय मांडण्यासाठी जेवढे हे वाद होते तर तो एक भाऊ तिचा मला भेटायला आला होता. घाटकोपर स्टेशनला भेटला गाडीमध्ये बसून. मी त्याला बोलतोय, चल आपण एका ठिकाणी बसूया, घरी जाऊया, संवाद साधूया. त्याला आपल्या बहिणीचं काय पडलं नव्हतं. तो मला सांगतोय घरी पाहुणे आलेत. मग बाबा तू पाहुणे आलेत एवढ्या घाई गडबडीत कशाला आलास? शांतपणे यायचं ना, वेळ घेऊन यायचं. नाही मला काय हे नाही आहे तुमच्याशी, काय मला काय संवाद, मग कशाला आलास बाबा संवाद साधायचा नसेल तर? काय तुला समजून घ्यायचं आहे काय? जर तो त्यांनी संवाद साधला असता तर कुठेतरी हे प्रश्न बिघडले नसते, ह्या गोष्टी चिघळल्या नसत्या. आहेत सगळं मी सिद्ध करू शकतो. मी कोणाचंही नाव घेत नाही आहे, कोणाचा उल्लेख करत नाही आहे, पण तसं घडलं मित्रांनो. आता मी कोणाला दोष देऊ? जिच्याबरोबर विवाह केला तिचाच विश्वास नाही माझ्यावरती, तर इतरांना काय बोलू? ते तर लांबचे राहिलेत. नाही कोणीच ना माझी त्यावेळी माझे जे स्वकीय आहेत त्यांचाही माझ्यावर विश्वास नव्हता, तेही माझ्याशी माझ्या विरोधात होते. मला कसा काय त्रास देता येईल त्याच्यात ते गुंतलेले होते, गुंग होते. असो मित्रांनो, त्याच्यावर जायचं नाही. त्यामुळे मी माझ्या पत्नीलाही दोष देणार नाही 100%, कारण ती परिस्थिती तशी निर्माण झाली होती, तशी परिस्थितीसुद्धा होती, पण ती समजू शकली नाही. मित्रांनो, मी तिला का हे करतोय की तिने आम्हाला कोणी एकमेकांशी लग्न करण्यासाठी जबरदस्ती केली नव्हती. आम्ही दोघांनी एकमेकाला पसंत केलं होतं. असं असताना तिने विचार करायला पाहिजे होतं, विचारपूर्वक वागायला पाहिजे होतं. असो मित्रांनो, तिला तेवढी अक्कल असती, तेवढी जर हुशार असती तर हे प्रश्न उपस्थित झाले नसते. बावळट आहे, मूर्ख आहे, आजही मी म्हणतोय, ती लबाड नाही आहे, पण बावळट आहे, मूर्ख आहे. पण जर तिने चुकीच्या लोकांना साथ दिली, चुकीच्या लोकांचं समर्थन केलं, चुकीच्या लोकांच्यावरती विश्वास ठेवून ती अशीच वागत राहिली तर मग ती अधर्मी झाली. ती जर अधर्मी झाली आणि अधर्मी राहिली मग तिला कोणी वाचवू शकत नाही. शेवटी यदा यदा ही धर्मस्य ग्लानिर्भवति भारत. मित्रांनो लक्षात घ्या, चूक होतात, आपल्या कमतरता असतात, कमजोरी असतात, ते मी समजू शकतो. चुका होतात, आयुष्यात घडतात, आपण भरकटतो, आपले विचार भरकटतात, आपली दिशा भरकटते. याचा अर्थ असा नाही आहे की त्याला आपण संधी देऊ नये. म्हणून मी ही शेवटची संधी देतोय. ठीक आहे मित्रांनो. मग मी तिला माहेरी नेऊन सोडलं. विचार केला की एक वेळ मिळेल मला, माझ्या मुलीला समजून घेता येईल. मुलगीसुद्धा काही विचित्र वागायला लागली होती, त्यामुळे तिच्यावरती काही परिणाम होऊ नये म्हणून तो निर्णय घेतला. एक वर्षभर ठीक होतं. आता तिला नेऊन सोडलं आहे, एका विषयातून मी बाजूला झालो आहे, तर मुलीचं आणि माझं व्हायला लागलं. वर्षभरानंतर वादविवाद व्हायला लागलेत, प्रसंग समोर यायला लागलेत, अनेक गोष्टीला मी सामोरं जावं लागलं. त्यावेळीसुद्धा मी माझं परत मन अस्थिर झालं, विचलित झालो, डळमळीत झालो. जर मुलीनेही मला समजून घेतलं असतं 100% तर हे प्रसंग ओढवले नसते. मी तिलाही दोष देत नाही आहे, कारण तिची मनस्थिती डामाडोल झाली होती, तिची मनस्थिती कमजोर झाली होती. कारण शेवटी आई तिच्यासोबत नाही आहे, तिची जन्मदाती तिच्यासोबत नाही आहे, जन्मदाती तिच्यावर विश्वास ठेवत नाही आहे, जन्मदातीचा तिच्यावर विश्वास नाही आहे. हे सर्व अनेक गोष्टी आहेत, अनेक प्रसंग आहेत. त्यामुळे त्या मुलीलाही मी दोष देणार नाही, एक बालमन आहे. पण त्या काळामध्ये माझ्या इतर परिवारातील एकाही सदस्याने मला सपोर्ट केला नाही, सहकार्य केलं नाही, माझ्या मागे उभा राहिला नाही. मी कधी त्यांच्याकडे मागितलीसुद्धा नाही मदत. त्यांनी स्वतःहून करायला हवी होती, स्वतःहून समजून घ्यायला पाहिजे होतं. उलट पक्षी मला दोष देण्यामध्ये आणि माझ्या मुलीला दोष देण्यामध्ये याने काय केलं, सुख अनुभवलं. मित्रांनो लक्षात घ्या, असो कोण कोणाचं नसते हे सर्व दिसून आलं. पण ह्या काळामध्ये परत मी माझ्या मुलीला सांभाळून घेण्यासाठी, तिला योग्य मार्गावर योग्य रीती तिच्यावरती संस्कार करण्यासाठी, तिचा मार्गदर्शन करण्यासाठी मला वाहून घेतलं.
मित्रांनो. त्यामुळे माझं परत लक्ष हे झालं, काय झालं, विचलित झालं, डामाडोल झालं. माझं लक्ष त्या माझ्या त्या प्रकल्पावरती नव्हतं. सर्व मी त्या प्रकल्पासाठी सर्वस्व पणाला लावू शकत नव्हतो त्या ह्याच्यासाठी. त्याच्यानंतर मग तो कोरोना आला, नंतर एक एक गोष्ट घडत गेली. म्हणजे मित्रांनो, एकटा पडलो होतो मी. आजही मी एकटा आहे, आजही या क्षणाला सुद्धा मी एकटा आहे. कारण मुलगी संस्कारित आहे, संस्कारित आहे, फक्त तिचा एकच दोष आहे, तो म्हणजे तिला स्वतःला कसा घडवायचा आहे, म्हणजे विद्यार्थी म्हणून, हे तिच्या लक्षात येत नाही आहे. सकाळी उठून योगा केला पाहिजे, सकाळी उठून सर्व गोष्टी केल्या पाहिजे. तिच्या राशीच्या प्रमाणे, तिची रास आहे सिंह रास, त्या राशीप्रमाणे तिला काय करायला पाहिजे ते मी तिला सगळं समजून सांगितलेलं, सर्व गोष्टी तिला मार्गदर्शन केलं असताना तिला सर्व माहिती असल्या, तिचं बरंच नुकसानसुद्धा झाल्यानंतरसुद्धा ती अजूनही 100% तिच्यामध्ये परिवर्तन आलेलं नाही. तो 1% अजून ती कमी पडते आणि तो 1% तिचं काय करतोय, नुकसान करतोय. मित्रांनो, 1%च नुकसान नाही करत, तर 99.99% जर तुम्ही बरोबर असाल आणि 0.1% जरी तुम्ही चुकलात तरी ते 99.99% मातीत जातात, त्याची शून्य किंमत होते. म्हणून मी प्रत्येकाला सांगतो, तुम्हाला जर करायचं असेल एखादी गोष्ट, एखादा कार्य, एखादा विषय, काही जे काय करायचं असेल तर 100% करा. विश्वास ठेवायचा तर 100% करा, ठेवा. ते कार्य करायचं तर 100% करा, सर्वस्व पणाला लावा, सर्वस्व अर्पण करा आणि ते करा, तरच त्याच्यातून काहीतरी फलित निर्माण होईल, त्याच्यातून काहीतरी भलं होईल. करायचं तर 100%, अन्यथा नाही. 50% केलं, 50% नाही केलं, 99% केलं, 1% नाही केलं, शून्य किंमत. आणि इथेच मुलीचं आणि माझं वाचते, आमच्यात मतभेद निर्माण होतात. आता हळूहळू ती टाळ्यावर येते, समजते. शेवटी मी तिला पूर्णपणे दोष नाही देत आहे, कारण आजूबाजूची परिस्थितीसुद्धा तशी आहे, आजूबाजूची परिस्थिती तशी सुद्धा तशीच आहे. आता मी इतरांना काय दोष देणार, तिची जन्मदातीच तिला ओळखत नाही आहे, समजत नाही, विश्वासात घेत नाही आहे, तर मी इतरांचा काय विचार करू, इतरांबद्दल काय बोलू. आताच काही दिवसापूर्वी, आता महिना होत आला असेल, बाबा मला तुमच्याशी संवाद साधायचा आहे. म्हणलं ठीक आहे, साध ना. नाही तुमच्या एकट्याशी नव्हे तर आईची आणि तुमच्याशी साधायचं आहे, दोघांच्या समोर मला, दोघं तुम्ही माझ्यासमोर बसा आणि मग दोघांबरोबर मला बोलायचं आहे, संवाद साधायचे, माझी मतं, माझी इच्छा, माझे प्रश्न तुमच्यासमोर मांडायचे. मी लगेच तिला होकार दिला.
चल बोलव तिला आणि आपण संवाद साधूया. आता गेली महिनाभर ते तिला बोलवते आणि संवाद आम्ही साधतोय. मागेच काही दिवसापूर्वी माझ्या पत्नीने माझ्याशी संवाद साधला की मैत्री असं असं बोलते. मी बोललो हां मला माहिती आहे. मग तुम्ही कांदिवलीला येईल का? प्रस्ताव ठेवला तिने माझ्याकडे, कांदिवलीला याल का, तिथे आपण चर्चा करू, तिथे आपण तिघं बसू आणि बोलू. मी आधी तिला विरोध केला, का येऊ तिथे मी, जिथे माझा अपमान झाला आहे, जिथे मला मान सन्मान नाही आहे, जिथे मला इज्जत नाही, मी तिथे का येऊ? माझी सासू ज्यावेळी गेली तिला अंतिम संस्कार केला, तिचे कार्य केलं, ते शेवटचं माझं, तो उंबरठा मी त्यावेळी ओलांडला होता तिच्या कार्यापर्यंत, 12व्या 13व्यापर्यंत. त्याच्यानंतर मी तिथे त्या दरवाज्यात गेलो नाही, तो उंबरठा ओलांडलेला नाही. मित्रांनो लक्षात घ्या, मग मी तिथे काय येऊ, मी तो नकार दिला होता. पण काही 2-3 दिवस, 1-2 दिवस मी विचार केला आणि विचार केला का, निर्णय घेतला, कशाला, चल घडते आहे ना, दोघं संवाद साधतायत ना, काहीतरी चांगलं घडते आहे ना, काहीतरी होईल, चांगलं घटित होईल, मरो माझा मान सन्मान. त्या दोघी वर्षभर एकमेकांशी संवाद साधतायत, म्हणजे 2022पासून वर्ष, आता हे दुसरं वर्ष सुरू झालेलं आहे, दोघं बोलतायत. म्हणजे ह्याच्या अगोदर माझी मुलगी तिच्याशी संवाद साधत नव्हती, बोलत नव्हती आणि तिला वाटत होतं मी तिला रोखतोय. <laughs> असो मित्रांनो, म्हणजे हे ना बायकोने साथ दिली त्या ह्याच्यात, ना मुलीने मला साथ दिली. जर माझं मन स्थिर राहिलं असतं तरच विचार केला, बायकोला सोडून आल्यानंतर जर मुलगी स्टेबल राहिली असती, मुलीने सर्व 100% मला साथ दिली असती, तर तो प्रकल्प मी वायबल केला असता, तो पूर्ण केला असता आणि ती गोष्ट सर्वांच्या डोळ्यासमोर सुद्धा आली असती, माझ्या बायकोच्याही लक्षात आलं असतं की आपण चुकीचं वागतोय. पण आज मी हे का सांगतोय, आज का सांगतोय, तर आता माझ्याकडे वेळ नाही आहे, आता माझ्याकडे वेळ नाही आहे, आता मला वेळ घ्यायचा सुद्धा नाही आहे, म्हणून हा विषय मी तुमच्यासमोर मांडतोय, त्यांच्यापर्यंत पोचवतोय. तो प्रकल्प मी पूर्ण करणारच, सुरू केला गेल्या वर्षापासून, परत एपासून सुरुवात झाली आहे, परत सुरुवातीपासून सुरुवात करावी लागली आहे, त्याच्यावर आता मी डिटेल काय बोलत नाही. असो मित्रांनो, तो प्रकल्प मी पूर्ण करेन.
माझ्याकडे गाडी नाही आहे, माझ्याकडे घर नाही आहे, माझ्याकडे अमुक नाही, माझ्याकडे तमुक नाही. बोले मी पुढच्या व्हिडिओमध्ये त्याचा उल्लेख करेन, पुढच्या अध्यायामध्ये त्याचा उल्लेख करेन. मित्रांनो, लक्षात आलं का? साथ हवी असते, साथ हवी असते आणि ती 100% हवी असते, तरच तुम्ही काहीतरी साध्य करू शकता. एक व्यक्ती आपल्या मागे उभी आपल्यासोबत उभी असावी लागते. त्या एका व्यक्तीच्या शोधात मी इतके वर्ष प्रतीक्षा करतोय आणि आजही मला ती व्यक्ती भेटलेली नाही आहे. पुढच्या भागामध्ये आपण चर्चा करूया. बोलायचं तरी काय, बोलायचं तरी काय, मी आणि माझा संघर्ष. बोलायचं तरी काय या माझ्या शृंखलेला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, माझे विचार पडत असेल लाईक करा, आपले विचार कमेंट बॉक्समध्ये. तुर्तास इतकंच. भारत माता की जय, वंदे मातरम, जय जय भारत, जय महाराष्ट्र.